मी बालाजी राजाबाई शंकरराव सोनाळे, समाज टीव्हीच्या सर्व दर्शकांसाठी माझा सविनय जय भीम.
धन्य धन्य जिजाऊ माऊली हो, धन्य धन्य जिजाऊ माऊली, शिवबाची सावली, राजाची सावली, राजाची सावली, राजाची सावली, राजास त्या थोर शिकवण दिली, ज्योत स्वाभिमानाची चेतवली, ज्योत स्वाभिमानाची चेतवली, स्वराज्याची मेढ रोविली, मेढ रोविली जिरहा जीजी, मेढ रोविली जिरहा जीजी, मेढ रोविली जिरहा जीजी. माळसा राणी पोटी गुणी लेक, जन्मली स्वाभिमानी नेक, इतिहासात अजरामरती एक, गुलामीचा घालवी नरक, गुलामीचा घालवी नरक, गुलामीचा घालवी नरक, छत्रपती घडविला लेक, घडविला लेक जिरहा जीजी, घडविला लेक जिरहा जीजी, घडविला लेक जिरहा जीजी. पंधराशे अठ्ठ्याण्णव साली सिंदखेड राजा नगरी सजली, थोर कन्या तिथे जन्मली, मासा आईच्या त्या डोहाळी, मासा आईच्या त्या डोहाळी, मासा आईच्या त्या डोहाळी, लखुजींस कन्या प्राप्ती झाली, कन्या प्राप्ती झाली जिरहा जीजी, कन्या प्राप्ती झाली जिरहा जीजी, कन्या प्राप्ती झाली जिरहा जीजी. आऊ साहेब गुणी फार, लखुजींची लेक धुरंधर, शहाजीराजे पती सरदार, रणांगणी करत बगार, रणांगणी करत बगार, रणांगणी करत बगार, दरबारी तेथ विजापूर, तेथ विजापूर जिरहा जीजी, तेथ विजापूर जिरहा जीजी, तेथ विजापूर जिरहा जीजी. मनी विचार साहेबांच्या चेतला, नको परकी यांच्या वतनाला, का साकारू नये स्वराज्याला, न्याय प्रजेला त्या न्यायाला, का साकारू नये स्वराज्याला, न्याय प्रजेला त्या न्यायाला. राजामाई उदरी जन्मला, उदरी जन्मला जिरहा जीजी, उदरी जन्मला जिरहा जीजी, उदरी जन्मला जिरहा जीजी. शिवनेरी वर जन्म झाला राजे शिवबाचा, राजे शिवबाचा, करत बगार गुणी पुत्र तो शहाजी बाबांचा, करत बगार गुणी पुत्र तो शहाजी बाबांचा. खेळ सवंगडी बालपणी तो किल्ला मातीचा, किल्ला मातीचा, लुटूपुटूच्या लढायाने घडला राजा रयतेचा.
गुणी गुणवन माई जिजाऊ गुरु ती शिवबाचा, धीर खंबीर निर्धार मातेचा रयत कल्याणाचा. माई घडवे बाल शिवबाला, तलवार हाती चालवायला, तलवार हाती चालवायला, दांडपट्टाही फिरवायला, दांडपट्टाही फिरवायला. घोड्यावर स्वार व्हायाला, स्वार व्हायाला जिरहाजी, स्वार व्हायाला जिरहाजी, स्वार व्हायाला जिरहाजी. मायचा पुत्र तो शीलवान झाला, चारित्र्याच्या वाढवी खाणीला, चारित्र्याच्या वाढवी खाणीला. भ्रष्टाचार नव्हते आचरणाला, सदाचाराच्या त्या उगवणीला, सदाचाराच्या त्या उगवणीला. न्यायी प्रजेशी ते वागायला, न्यायी प्रजेशी ते वागायला, न्यायी प्रजेशी ते वागायला. बालाजी गातो पोवाड्याला, गातो पोवाड्याला जिरहाजी, गातो पोवाड्याला जिरहाजी, गातो पोवाड्याला जिरहाजी.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.